कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळशिरंबे, तालुका कराड येथे अतुल संस्कार सुंदर हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा मोठा गट व लहान गट यामध्ये पार पडल्या. यासाठी युवा नेते पंकज मित्र परिवार यांच्या वतीने दोन्ही गटातील वेगवेगळ्या एक ते तीन क्रमांकांना रोख रक्कम, चषक, प्रशस्तीपत्रक देण्यात आले. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज या ठिकाणी साळशिरंबे जिल्हा परिषद केंद्रशाळा साळशिरंबे येथे आदरणीय आमदार मान्य श्री डॉक्टर अतुलजी भोसले बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त आपण अतुल संस्कार, लहान मुलांच्या वरती जे संस्कार व्हायला पाहिजेत चांगल्या प्रकारचे, त्यासाठी आपण अतुल संस्कार सुंदर हस्ताक्षर स्पर्धा अतुल भोसले बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त या आपल्या मराठी शाळेमध्ये आयोजित केलेल्या आहेत. त्या स्पर्धेसाठी आज आपले सर्व पहिली ते चौथी एक लहान गट व पाचवी ते सातवी मोठा गट असे दोन गट या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना आमचे मार्गदर्शक आदरणीय अतुलजी भोसले बाबा यांचं नेहमी आम्हाला सांगणं असतं की आपला विद्यार्थी कसा घडेल त्याच्यावरती आपलं देशाचं भविष्य कसं घडेल हे अवलंबून असतं. म्हणून त्यांचं नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांना एक चांगले सुसंस्कार देण्याचं काम ते करत असतात. आज बघितलं तर शिक्षण, आरोग्य, सहकार, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये आज उल्लेखनीय नाम अतुल भोसले बाबा यांचं या ठिकाणी आहे. त्याचबरोबर त्यांचे हे श्रमसंस्कार आपल्याला घ्या घेऊन या पुढच्या भविष्यात आपल्याला उज्ज्वल भविष्य प्राप्त करायचं आहे, यासाठी आपण सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याबद्दल मी
अक्षर काढताना चांगलं काढा, अक्षरावर शिरोरेषा द्या, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अक्षर एका सरळ रेषेमध्ये आलं पाहिजे, त्रिक किंवा असं पळत असणार अशा प्रकारचे काढू नका. सरळ रेषेमध्ये आणि सरळ थेट अक्षर आणि अक्षरावर पूर्ण शिरोरेषा कशा द्यायच्या तर खालचं अक्षरावर टच झालं पाहिजे, अशा प्रकारे त्या अक्षराला शिरोरेषा द्यायची आहे. आणि सगळ्यांनी आपल्या यामध्ये सहभागी देऊन योगदान चांगल्या प्रकारे द्यायचं आहे. आपल्याला माहिती आहे की बक्षीस मिळणार आहे, पण प्रशस्तीपत्रक मिळणार आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला ह्याच्यामधून काही प्रेरणा मिळणार आहे. म्हणून एक अतिशय सुंदर काम आहे आणि त्याप्रमाणे याच्यामध्ये सर्वांनी आपल्याला काय करायचं, चांगल्या प्रकारे योगदान सहभाग द्यायचा आहे.